तो स्वागत आहे मित्रांनो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझा हा फर्स्ट ब्लॉग आहे. माझं नाव आहे दीपक आणि मी अलिबागचा राहणार आहे. तर आज आम्ही चाललो आहे माझ्या पप्पांसोबत Ganpati Baghayala आणि मी डेली ब्लॉग्स अपलोड करत राहणार आहे, कारण की आता आपण डेली एक ब्लॉग कंपल्सरी अपलोड करायचा. मी आपल्या लाईफचे जे जे मतलब प्रत्येक दिवस हा तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे की अलिबागची लाईफस्टाईल कशी असते अँड अलिबागची पोरं या अलिबागचे ठिकाणं, अलिबागचे बीचेस हे पण आपण पुढे जाऊन कवर करणार आहोत. आणि आता येणार आहेत गणपती आपले पंचवीस ते तीस दिवसानंतर. आणि आज जी सात वाजलेले आहेत आता आता पप्पा फक्त दुसऱ्या गाडीने पुढं गेलेले आहेत. आता मी पण चाललो आहे थोड्या वेळाने आणि आपण तिथं गेल्यावर तुम्हाला गणपती दाखवू आणि आम्ही पण कुठला सिलेक्ट करणार आहोत हे पण तुम्हाला दाखवू. आता मी घराच्या बाहेर आलेलो आहे अँड इथं जरासा क्लास बीस चालू आहे. ताई क्लास घेते सगळ्यांचा. आणि बघा आपली ही बुलेट घेऊन आज आपण चाललो आहे Ganpati Baghayala. आणि एवढा हा अभ्यासू मुलगा तुम्हाला वाटत असेल, पण खरोखरमध्ये हा अभ्यासू मुलगा एवढा ना आहे. करतस तर ठीक आहे, चल अभ्यास कर, मी चालू. तू कुठे आहे तर? आता मी पोचलेलो आहे. हे बघा माने फाट्यावर आमच्या गणपतीचं दुकान आहे. हा माने फाटा आहे. इकडून राईट साईडला अलिबागसाठी रस्ता जातो आणि इथून लेफ्ट साईडला रिव्हर्ससाठी रस्ता जातो. तर तिथंच आपण पप्पा आमचे पहिलेच पोचलेले आहे. आम्ही चाललो गणपती बघतो आता जाऊन. ते बघा आता हे पप्पा आता वरती चाललेले आहेत बघण्यासाठी आणि इकडं आता आपण हे गणपती बघून चाललो आहोत. तर आपण पहिले डिसाईड करू कुठला मस्त वाटते. सगळेच मस्त आहेत तसे बघितले तर, पण मनाला आवडण्यासारखा जो आवडेल तो आपण डन करूया. हे सगळे अर्धे बुक झालेले आहेत.
हा आहे, हा बघ मित्र, हा पण आहे, हा बघ, हा पण आहे.
तर आता पप्पा आणि मी जरा चाललोय वरच्या साईडला पण गणपती आहेत ना, तिथं पण जरा चेक करून तो जरा कुठले कुठले मस्त आलेत काय. तर चला आपण वरती जाऊया. तर आता आम्ही वरती आलेलो आहोत आणि आता गणपती सगळे सगळेच चांगले आहेत. आता बघूया कुठला आवडतोय पप्पांना पण. हा बघा हा पण मस्त. पप्पा हम्म हा वाला नाही तर तो लास्ट वाला पण बरा आहे.
कुठला पाहिजे तुम्हाला? कुठला पाहिजे
हे कुठं आहे?
बघा, तुम्हाला आवडेल मस्त. अजून चला तिकडं बघू झाला
मला सगळे सेम आहे.
हा
मला सगळे ते एकच गणपती आहे.
हा मग बघा तुम्हाला आवड. हा काढा जरा, हा तोच काढा जरा.
हम्म.
कसा वाटला? हा पण मस्त आहे.
हम्म.
करायचा डन करायचा.
हम्म, चल.
चला हाच करू.
Double load double load.
हा वाला पप्पांनी डन केलेला आहे आता आपला.
सजवायचं ना त्याला.
डन ना आता?
हा, आहे, बरोबर आहे.
चला डन झालेला आहे आपला इकडून. आता पटकन आपले नाव आणि चिठ्ठी वगैरे बनली तर आपण चालूया घरी. तर पप्पांचे मित्रही जरा गणपती बघायला आलेले आहेत, तर पप्पा जरासं त्यांच्यासोबत जरा गप्पा गोष्टी चालू आहे. तर आता बघूया आपली रजिस्टर वगैरे आलं ना, त्याच्यावर चिठ्ठी बिठ्ठी बनली की आपला गणपती हा फिक्स झाला समजा. तर आता रात्रीचे पावणे आठ वाजलेले आहेत. आता आम्ही इथून चाललोय घरी. आता पप्पा बोलतात की जरा मम्मीकडे जाऊन एक पप्पांची वस्तू आहे, मुंबईला जाणार आहेत ना, ती वस्तू घेऊन तू घरी. आता गणपती वगैरे बघून मी आलेलो आहे आणि आता साडेआठ वाजलेत, गाडी पण पार्किंग केले आहे. तर अगर हा ब्लॉग पसंत आला असेल आणि येणारे खूप चांगले चांगले ब्लॉग, मस्त मस्त ब्लॉग येणार आहेत पुढे जाऊन, तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हा पण नवीन चॅनल आहे. तर thank you for watching, bye bye.